तर बघा, लाडकी बहीण योजना सर्वात अगोदर सुरूच ठेवणार, एकवीसशे रुपये देणार, निकाशाबाहेर जे असतील त्यांचा पुनर्विचार करू, स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिलेली आहे. तुम्ही सुरुवातीला पाहिलेली असेल. तर तुमच्यासाठी खुशखबरी आहे की योजना आता पुढे कायमस्वरूपी सुरूच राहणार, स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार असल्याचं सांगितलेलं आहे. त्याचसोबत बघा, सत्ता स्थापनेनंतर लाडक्या बहिणींवर काही निर्णय होतो का याकडे तुमचं लक्ष लागलेलं असेल. तर राज्याचे लक्ष असताना मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार असल्याचं सांगितलंय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर बारा दिवसांनी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी शपथ घेतली. निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा सत्ता मिळाल्यास लाडकी बहीण योजनेच्या पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये महिलांना देऊ असे आश्वासन महायुतीनं प्रचारादरम्यान दिलेलं होतं. तर आतापर्यंत पंधराशे रुपयांनी तुम्हाला याचे सात हजार पाचशे रुपये देखील बऱ्याच लाडक्या बहिणींना भेटलेले असतील. आता तुमचे पैसे पुन्हा राहिलेले यायला देखील सुरुवात होणार आहे. बघा, लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असल्यानं असल्याचं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकवीसशे रुपये देणार असल्याचं पत्रकार परिषदेमध्ये म्हटले आहे. बजेटच्या वेळेस या संदर्भात विचार करू, आमचे आर्थिक स्रोत यांच्याशी विचारविनिमय करून हा निर्णय घेण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. बघा, लाडकी बहीण योजना सुरूच राहणार, स्वतः मुख्यमंत्र्यांनी याचं आश्वासन देखील दिलेलं आहे. जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करू, ही आश्वासन पूर्ण करण्यासाठी जी व्यवस्था करावी लागेल ती आधी आम्ही करणार आहोत आणि निकषाच्या बाहेर कोणी भेटला, तक्रारी आल्या तर त्याचा पुनर्विचार करणार असल्याचं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी उदाहरण देखील दिलं की शेतकरी सन्मान योजनेतही सुरुवातीला जे लाभार्थी होते तेव्हाही लक्षात आलं होतं की मोठ्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळतोय. नंतर अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं आम्ही निकषात बसत नाही, त्यामुळे जर लाडकी बहीण योजनेत जर काही महिला निकषाच्या बाहेर जात असतील तर त्याचा पुनर्विचार केला जाईल, पण योजनेचा सरसकट पुनर्विचार करण्याचा कारण नसल्याचंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. बघा, सरसकट मात्र विचार केला जाणार नाही. जर काही तशा तक्रारी आल्या की ह्या या लाडक्या बहिणींना हा लाभ भेटतोय, निकषाच्या बाहेर जातोय, तर अशा लाडक्या बहिणींची नावं वगळली जाणार आहेत. सरसकट मात्र नावं वगळली जाणार नाहीत, ही योजना पुढे चालूच राहणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. निकाशाबाहेर असणाऱ्यांना अर्जांचा पुनर्विचार करणार आहोत. तर काय म्हटले बघा ते या ठिकाणी, लाडकी बहीण योजनेचे पैसे गरजवंतांना मिळावे यासाठी या योजनेत पात्र ठरलेल्या सर्वच महिलांच्या अर्जाची छाननी केली जाणार असून गरजू महिलांनाच अर्थसहाय्य मिळावं यासाठी पडताळणी देखील केली जाणार आहे. या ठिकाणी त्यांनी आत्ताच्याच पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिलेली आहे. राज्यातील दोन कोटी महिलांना या योजनेचा लाभ दिला जात आहे. निवडणुकीआधी ज्या ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला होता त्या सर्व महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांचा हप्ता दिला गेला आहे. त्याचबरोबर निवडणुकीनंतर सत्ता आल्यास एकवीसशे रुपयांचा हप्ता देऊ असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलं होतं. हे पैसे गरजवंत महिलांना मिळावेत यासाठी हालचाली केल्या जात असल्याचं वृत्त येत होती. आता मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण सुरूच ठेवणार असल्याचं सांगत एकवीसशे रुपये देणार असल्याचंही सांगितलंय आणि या योजनेत महिला ज्या निकषाच्या बाहेर असतील त्यांचा पुनर्विचार करणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर ही आत्ताच्या तारखेची आजच्या तारखेची महत्त्वाची न्यूज तुम्हाला दिलेली आहे. आता याच्या व्यतिरिक्त तुमची प्रतीक्षा असेल ती म्हणजे सहाव्या हप्त्याबद्दलची, जो की सहावा हप्ता देखील आता बघा सरकार स्थापन झालेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. लवकरच येणाऱ्या आठ दिवसामध्येच तुमचा निर्णय या ठिकाणी सहाव्या हप्त्याबद्दल घेतला जाऊ शकतो, कारण की लाडकी बहीण योजना जी आहे त्याची नियमावलीच अशी आहे की प्रत्येक महिन्यामध्ये त्या त्या प्रत्येक महिन्याचा हप्ता जो लाभ आहे तो तुम्हाला त्याच महिन्यामध्ये वाटप केला जाणार आहे. आणि याच्या मागं आपण जर बघितलं तर जुलैपासून ही योजना चालू झाली. जुलैचा हप्ता आणि ऑगस्टचा हप्ता असे दोन हप्ते तुम्हाला एकत्रित त्यांनी तीन हजार रुपये दिलेले होते. तर डिसेंबरचा हप्ता देखील डिसेंबर महिन्यामध्येच आम्ही वाटप करणार आहोत असं ऑलरेडी अगोदरच या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये महिला व बालविकास मंत्री असतील, स्वतः मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी सांगितलेलं आहे की डिसेंबरचा हप्ता आम्ही डिसेंबर महिन्यामध्येच वाटप करणार आहोत. म्हणजे याच महिन्यामध्ये कधीही तुम्हाला पुढचा जो तुमचा हप्ता आहे सहावा हप्ता तो भेटून जाईल. परंतु अजूनही स्पष्ट या ठिकाणी झालेलं नाही की पंधराशे रुपये भेटेल की एकवीसशे रुपये. त्यांनी सांगितलेलं आहे एकवीसशे रुपये आम्ही देणारच आहोत, स्पष्टपणे सांगितलेलं आहे, परंतु त्याचे आर्थिक स्रोत वगैरे त्याच्याबद्दल आधी व्यवस्था करावी लागेल असं त्यांनी सांगितलं आहे. तर डिसेंबरचा हप्ता तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्येच भेटणार आहे हे मात्र या ठिकाणी शंभर टक्के खरं आहे. तर तुमचे आतापर्यंत तुम्ही फॉर्म भरलेले असतील, अजून तुमचे पैसे आलेले नसतील तर तुमची जी प्रक्रिया आहे ज्याच्यामध्ये खास करून डीबीटी तुमचं लिंक असणं गरजेचं आहे, ते जर नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. ज्यांनी ज्यांनी नवीन फॉर्म भरले त्यांनी सर्व प्रक्रिया तुमची पूर्ण करून ठेवायची आहे. आणि लाडकी बहीण योजनेची वेबसाईट देखील तुम्हाला चेक करायची, त्याच्यावर आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते पाठवले आहेत ते देखील अपडेट करण्यात आलेले आहे. पाच हप्त्यापैकी तुम्हाला किती हप्ते जमा झाले, कुठल्या अकाउंटला गेलेत, कुठल्या अकाउंटला डीबीटी तुमचं लिंक आहे आणि तुम्ही हे योजनेमध्ये बसता का ते देखील त्या ठिकाणी अपडेट झालेलं आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त जसं की संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेताय तर त्या ठिकाणी येस किंवा नो अशा पद्धतीने देखील लिहून आलेला आहे. जर त्या ठिकाणी येस लिहून आलेला असेल तर याचा अर्थ असा की तुम्ही ऑलरेडी शासकीय योजनेचा दुसरा लाभ घेताय आणि लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेताय तर तुम्हाला कुठली तरी एकच योजनेचा लाभ भेटेल. नो लिहून आलेला असेल तर तुम्हाला कुठलंही टेन्शन घ्यायची त्या ठिकाणी गरज नाही. तर संपूर्ण प्रक्रिया करून घ्यायची. ज्यांचे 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 पैसे आतापर्यंत आले नाही त्यांना एकदा अकाउंट तुमचं लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती लॉग इन करून चेक करायचं आहे की त्या ठिकाणी तुमचं डीबीटी लिंक आहे का, त्या ठिकाणी तुमचा हप्ता पाठवला गेला आहे का, कुठल्या बँकेत गेलेला आहे, जर बंद पडलेल्या बँकेत गेलेला असेल तर तेही त्या ठिकाणी तुम्हाला चेक करता येणार आहे. आणि ज्यांचे ज्यांचे पैसे यायचे राहिले त्यांचे लवकरच पैसे आता डिसेंबरच्या हप्त्यासोबत जे थकीत हप्ते आहेत ते देखील सरकार वाटप करून या ठिकाणी टाकेल. तर सहावा हप्ता तुमचा लवकरच या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. त्याची प्रोसेस आता वेगाने होईल, कारण की नवीन सरकार स्थापन झाल्याबरोबरच आम्ही या ठिकाणी पुढील हप्ता सहावा हप्ता वाटप करू अशी माहिती अगोदरच या ठिकाणी दिलेली होती. आतापर्यंतचे पाच हप्ते नोव्हेंबरपर्यंतचे सर्वांना भेटलेले असतील. ज्यांचे राहिले असतील, थकबाकीत असेल त्यांना देखील सहाव्या हप्त्यासोबत मागचे हप्ते देखील सरकार देऊ शकतं. तर या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची आजच्या तारखेची अपडेट तुम्हाला द्यायची होती. याबद्दल अजून जे पण अपडेट येत राहतील तुम्हाला वेळोवेळी आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करावं, लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती समजेल. धन्यवाद.